बुलढाणा येथील तेलगू नगर चौकात काँग्रेस उमेदवारांच्या फलकाला काळे फासले पोलिसांनी केला पंचनामा बुलढाणा नगरपालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असताना कुणाला तरी प्रभाव पाण्यात दिसतोय का असा प्रश्न उपस्थित झाला आहे कारण घटनाच तशी घडली बुलढाणा शहरातील तेलगू नगर चौकात काँग्रेस उमेदवारांच्या पक्षाच्या फलकाला रात्री काळे फासण्यात आल्याची घटना आज सोमवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास निदर्शनास आली आहे तेलगु नगर चौकातील एका घरावर रितसर परवानगी घेऊन काँग्रेस उमेदवारांनी लावलेल्या फलकावर काळे ऑइल टाकण्यात आले असून घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड पथकासह घटनास्थळी झा दाखल झाले व पंचनामा करून फलक उतरविण्यात आला तसेच काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील घटनास्थळी जाऊन पाहणी केली विरोधकांना आपला प्रभाव पाण्यात दिसत असल्याने विरोधक असे कृत्य करत असल्याची चर्चा सामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहे नमस्कार मैं नदीम शेख सलीम शेख प्रभाग क्रमांक से भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी का उमेदवार हु इकबाल चौक के मिर्जा गुड्डू मिर्झा इनके दुकान के सामने हमारा प्रचार का एक बॅनर लगा रानी भी शेख लाल शेख नदीम शेख सलीम और दत्ता भो काका सिंह की पत्नी कल कुछ समाज कंटकों ने उसके ऊपर रात के अंधेरे का फायदा उठाते हुए उसके ऊपर ब्लैक इंक इस तरीके का कोई पदार्थ फेंक कर जो है तो समाज के अंदर ध्रुवीकरण करने का प्रयास किया हम इन तमाम चीज़ों का खंडन करते हैं और ऐसी ताकतों का और ऐसी शक्तियों का भी खंडन करते हैं जो समाज के अंदर जातीय ध्रुवीकरण फैलाने का प्रयास कर रहे हैं मैं हमारे सभी जागरूक मतदाताओं से हाथ जोड़कर विनंती करता हूँ क्या समाज को ऐसे लोगों की ज़रूरत है जो समाज को शैक्षिक राजनीतिक आरोग्य पढ़ाई और जो अच्छी चीज़ों के अंदर समाज को आगे करना चाहते हैं ऐसे लोगों से बचो जो समाज के नौजवानों को बच्चों को बुरी आदतों को बुरी आदतें लगाना चाहते हैं और तमाम नौजवानों से भी मैं ये अपील करता हूँ कि ये जो राजनीतिक द्वेष है इसका बली ना पड़ते हुए अपन ताकत से काम करो ये अमीरी और गरीबी की लड़ाई है धन शक्ति के विरुद्ध जन शक्ति की लड़ाई है आपसमे भाईचारा रखे धन्यवाद माझं नाव वसीम शेख अन्वर मी प्रभाग क्रमांक दोनमधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे आणि आमच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये नदीम शेख पत्रकार आणि बबलू कुरेशी यांची पत्नी निवडणूक लढत आहे त्यांच्या गुड्डू मिर्झा तेलगुनगर या चौकातील जे बॅनर होते लक्ष्मी दत्त काकस आणि या दोघांचे त्या बॅनरवर कोणी अज्ञात समाजकंटकांनी काळी शही शही फेकलेली आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि मतदारांना आव्हान करतो की अशा कोणत्याही भूलतापामध्ये पडू नका आणि ते काही करेल तर आम्ही त्याला बडी पडणार नाही मतदार बडी पडणार नाही आणि युवकांना देखील आव्हान करतो की कोणत्याही प्रकारच्या भूलतापाला बळू बडी पडू नका आता जो वेळ आहे तुमची मताची ताकद दाखवण्याची वेळ आहे कोणालाही काही सांगू नका आणि जे आहे शांती आहे ते शांती तयार ठेवा धन्यवाद